अवतार तुम्हा धराया कारणे उद्धराया जन, या जड जीवाचा उद्धार करण्यासाठी संत आले. हा, याचा आवाज गेलाय का? जाऊ द्या. घाबरत जाऊ नको, असं मस्त. 2-4 दिवस मी सोबत नेऊ त्याला, त्याला नेल्यावर घोटाळा होईल माझा. गाडी चालविते पण बाबाला पुन्हा बाबा सोबत असेल ना,
बाबाला आहेत ना दुसरे महाराज अलीकडे बाबा सोबत गडावर.
असं आहे का? मग याला नेऊ का मी सोबत? हे क्वालिटीच होईल.
कलर आहे.
आता कलर आमच्या टायमाला असं का झालं असं? मी आईला विचारलं होतं, म्हणलं आई असं का झालं? मी आई म्हणली तू पोटात असताना मी काळी माती खाल्ली होती खुश, त्याच्यामुळं कलर लागला रे भाऊ. त्यांच्या बी टायमाला काळीच खाल्ली असं. असू द्या, असू द्या. आता एक ऐका सहज, खाण्याच्या बाबतीत असू द्या, पण छत्र त्याला पुरावा आहे. कौशल्य म्हणत होती, अनारे धनुष्य मारीन रावणा, लंका बिभीषणा then मी. ही डोहाळ असत. आता काय लोक काय बी खातात, त्याला काय करावं? पांढरी माती खाय, चुलीतली राख खाय. तुमचं नाही सांगत नाकातलं, हे काय डोहाळ आहे का? आता ऐका, देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज. आता मग अशी बाबा होते इथं, मला तुम्हीच आणलं ना तिकडून, यांचे एक जोडीदार ते दोघ जण, ते लोकेशन असं आडमुठे मेंदूच आहे, तिकडं दाखवलं. मी इथून गेलो पुढं, हे जर नसते आले तर मी गेलो असतो पुढं अजून. ते मोबाईलचं काही जजमेंट नाही. त्यांना मी म्हणलं मला सप्त्याला जायचं, म्हणजे ते मागं चला म्हणले, मागच आहे ते सात्विक माणसं आहेत. असं कधी होत नाही. आम्हाला तर लय लोक फसवतील मला. एक बीडमध्ये उतरलं आणि त्याला इकडे यायला रस्ता नव्हता, म्हणजे गाडी नव्हती. त्यानं डॉक्टरचा बोर्ड वाचला, 24 तास सेवा.
ते डॉक्टरला म्हणलं पेशंट सिरियस आहे, चलावं लागते. डॉक्टर म्हणलं 2500 घेईन, ते म्हणलं 3000 घ्या पण चला. डॉक्टरच्या गाडीत ते बसलं आणि गाडी आणून तो उभा केली. डॉक्टरला म्हणला तुम्ही आलात सांगून येतो, आलंच नाही. डॉक्टर सकाळी गेलं आणि त्यानं बोर्ड बदलला, सायंकाळी 5 वाजता बंद राहील. म्हणजे नुसतं उतरलेले माणसं आणून सोडायचेत का? तुकाराम महाराज म्हणतात बाबा माझा अनुभव असा आहे, कोपला पाटील गावचे लोक,
कोपला पाटील गावचे लोक, कोपला पाटील
गावचे लोक,
कोपला पाटील गावचे लोक, कोपला पाटील गावचे लोक, गोपाल पाटील गावचे लोक, गोपाला पाटील गावचे लोक, गोपाला पाटील गावचे लोक.
ओ तुम को हे टाळकरी हा. कोपला बणील कोपला पाटील गावाचे लोक आता मज भीक कुणी सुद्धा नव्हतं महाराज. तुकोबारायची पत्नी म्हणते ना, माझ्या मायबापा बरे नाही केले पदरी बांधिले भिकाऱ्याचे, आहे का नाही? ती गाणं अभंग जरी जोडलेला असेल तरी माझ्या चौघी बहिणीला नंदती सुखात माझी कर्मरेषा. हा तुका म्हणे जिजे आयुष्य बोलू नये लक्ष लावा चरणी विठोबाच्या. पण जरी तुकोबाराच्या घरी हे काही नसलं पण तुकोबाराची कीर्ती कशी आहे? ए बरोबर, हे तुझा जन्म कुठं झाला? मामाच्या इथं का घरी? पप्पा माहितीच नाही. तुझा कुठं झाला? ए तुझा कुठं झाला? इथं गावात. ए तुझा कुठं झाला? मामाच्या इथं. वा, तुझा रे मामाच्या, तुझा तुझा रे. आपण सगळे जन्माला कुठं आलोय? मामाच्या इथं सगळे. ते 90% तर नक्कीच. ओगे एखादं दवाखान्यात, एखादं वाठात, ते पहिल्या बैलगाड्या होत्या ना, ते होतं ते काळ. पण खरं सांगा, जन्मभूमी चिंचोलीकरांची ही तुमची नाही, इथं फक्त भाची जन्माला आले, भाची आल्या. ही जन्मभूमी कुणाची? त्यांची. आपण कुठं जन्माला आलो? मामाची. पण छत्रपती शिवाजी महाराज कुठं जन्माला आले? हा, शिवनेरी. म्हणून तर त्याला एक गाणं आहे बघा, एकच राजा इथे
इथे जन्माला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्माला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या शिवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर,
एकदाच आले. परत हे नगर जिल्हा आहे, भाग्यवानाचा जिल्हा आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. तिथं शेजारी नगरमध्ये कर्जत तालुक्यात चौंडी नावाचं गाव आहे. साध्या कुटुंबात मानकोजी शिंदेची इथे एक मुलगी जन्माला आली, तिचं नाव अहिल्या. अशी साधं लेकरू होतं गरीब कुटुंबामध्ये, साध्या कुटुंबात. सरदारजी थांबा, पुढं गनिम आहे, पुढं दरी खोल आहे, घोडे पडतील, तुम्ही पडताल, असं एका मुलीनं सांगावं. आणि त्या मुलीनं सांगितलेलं सरदारांना ऐकावं. सरदार म्हणतोय, कुणाची मुलगी तू? मी मानकोजी शिंदेची, पाटलाची. कुठे आहेत तुझे वडील? गावात आहेत. अहिल्याला घेऊन सरदार येतो. मल्हारराव होळकर 2-4 दिवस तिथं राहतात. सकाळी सकाळी सोमवारचा दिवस, अहिल्याचा नित्य नियम महादेवाला जायचं. पण पुजाऱ्यानेच अडवलं. पुजाऱ्यानं सांगितलं, बाई आज महिलांना सोमवारी महादेवाच्या मंदिरात यायचा अधिकार नाही. अहिल्याने सांगायला सुरुवात केलं, पुजारी काका का नाही यायचं? महिलांनी फक्त सोमवारी यायचं नाही, बाकीच्या वारी. आणि मग मल्हारराव होळकर म्हणतात, महिलांसाठी कोणताच वार अशुभ नाही, कोणतेही वारी महिला महादेवाच्या मंदिरात जाऊ शकतात, असं मल्हाररावांनी सांगावं. याचा अर्थ कळला का? अशी स्त्री जन्माला आपल्या सानिध्यात आली इथं जवळ. आणि आपण विचार करतो, बाबा महिला मंडळ खरं सांगा, आता पोरी म्हणून बोलो, दीदी हुंडा घ्यावा का नाही, हुंडा द्यावा का नाही द्यावा? पोरीच जाऊ दे, लहान आहे. ए हुंडा द्यावा का नाही रे? तुम्ही लुटायलाच निघले तर. ए बाळा, पोरीच्या बापानं भांडे वासनं घ्यावात का पोराच्या बापानं? तुम्ही काय भिकारी आहे का?
तू उभा राह, उभा राह, उभा तर राह. पिल्लू उभा राह, काय म्हणत नाही, उभा तर राह. अरे नुसतं उभा राह. बाळा खरं सांग, हा नेमात आता तू जर समजा उद्या PSI झाला आहे का नाही, फौजदार झाला, कायदा तुझ्या हातात आहे का नाही, मग खरं सांग, नीतीमध्ये बसतं का? पोरीच्या बापानं लाटणं द्यावा, काय काय तुला भांडे माहित असतील, काय काय देतात ते, काय काय? हा? इकडे बरं सांग. अरे सांग तर खरं. बरं तिथूनच सांग, उभा राहा, उभा राहून सांग. बरं बसून सांग. हा काय काय? कपाट, हा रॅक, हा अजून कुकर, हा शिट्या माराय, याच्या शिट्या कमी. हा पुन्हा देवघर, हा काचाच्या भरण्या, हा अजून चाकू कशाला? तू काय मारतो काय सासऱ्याला? अवघडच गडी. एवढं सगळं पोरीच्या बापानं द्यायचं आणि पोराचा बाप गुण महाराज, एक तर हे चुकीचंच काम आहे. आता मी तुमच्या पुढं सासरवाडीच्या भांड्यामध्ये जेवायचं ही पद्धत बरोबर होती मागच्या काळात, आता राहिलं नाही. आता ह्यांच्या टायमाला नाही, ह्यांच्या इथे लग्न व्हायच्या टायमाला पोरीच नसणार आहे. हे फक्त मसोबाला सोडणार. आमचा थोरला चिरंजीव येडू आईला सोडण्यात येत आहे, नाहीतर मग बाजार भरण पोरायचा पाडळशिंगीला, कोळगावला, हिरापूरला, हिरापूरला. हा सिरसला का? बीड. हा हा, बापाच्या हातात कासरा, ह्यांच्या गळ्यात दोरी, आणि असं बोर्ड लावल्या जाईल, BSc B.Ed टोनगा ऐकणे आहे, 12वी पास 30,000, 10वी नापास तसाच न्या, आणि येडे बाबळा फाशी द्या. का? त्याचं कारण कळलं का? मुलं नुसते मुलं आहेत, पण मुलं क्वालिटी का? पोरो, तुमच्या शाळेत मुलगी पहिली का मुलगा? नाही नाही, पहिली कोण येते, मुलगी का मुलगा? नाही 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 दीदी, तुमच्या शाळेत मुली पहिली आहेत का मुलगा? मुली. अभ्यासात मुली हुशार आहेत का मुलं? मुली. मग यांचं करायचं काय? यांचं काय नाही, हे पुढे म्हणतील आमचे साहेब गेले ड्युटीला, मी चाललो दळायला. इथून पुढे पोराईकडे एवढंच काम राहते, दळण आणणे आणि पोरायचे शिंबूड काढणे, कार्टे समय. आजही ती पद्धत आहे, तुम्हाला माहिती आहे का? आज कीर्तनकार आहेत, बरेच कीर्तनकार मुलं आहेत, काही मुली कीर्तनकार आहेत, आणि तिचा नवरा पकवाज आहे किंवा ड्रायव्हर आहे. पकवाज म्हणजे इथं लगेच नाही.
यांची मंडळी कीर्तन करणार आहे का? अरे अरे, आगच लागली इथंच आता. मग हे काय होतं, उंची बघा. मुलगी दिवसाला 50,000 कमी ती 3 कीर्तन केले ना डायरेक्ट 50. आणि पगोजाल किती? 3 कीर्तनाचे 1,500, 500 500. मग हे म्हणतो तुझ्याकडे पाकिट पाहू दे इकडे. ते म्हणले लुटायलाच निघलाय. आणि सगळ्यात विनंती करतो, क्वालिटी पाहिजे. अजून एक सहज आहे का, अभ्यासाने विचार श्रीमंत असला की तुम्ही कोणतीही गोष्ट जवळ करू शकता. म्हणून कधी दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही. आपुला तो एक. आता एक सुंदर तुम्हाला हरिपाठात घेऊन जातो. आता उत्तर आहे का, सगळे ग्रंथ बाबा बाजूला बरं का, सगळे ग्रंथ, हरिपाठ फक्त वेगळा आहे. गाथा पारायण करायचं तर बसावं लागेल, ज्ञानेश्वरी पारायण करायचं तर बसावं लागेल, नियम आहे. अमृत अनुभव वाचायचा असेल तर बसावं लागेल, चांगदेव बासष्टी वाचायची असेल तरी बसावं लागेल, सगळे ग्रंथ नाथ भागवत वाचायचं असेल तरी बसावं लागेल. पण 27 अभंग घ्यायचे, उभाच राहावं लागेल. आणि ते नुसतं उभं राहायचं नाही, आनंद घ्यायचा. व्यायामच होतो शरीराचा, शरीराचाही व्यायाम होतो आणि आनंदही घेतो. मग हरिपाठ कसा आहे माहिती का? करारे साधन, करारे बापानो साधन हरीची, जनी करणीची. त्याला अजून एक सुंदर उदाहरण आहे हरिपाठामध्ये, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे आणि एका केशवराजे. त्याला सुंदर वैभव पाहिजे. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ आणि वाचेशी सुलभ. त्याला सुंदर उदाहरण आहे. एक तत्व नाम दृढ धरी मन, एक तत्व नाम हरिसी करुणा, हरिसी हरि मुखे हरि मुखे हरि.
वा वा. गुरुजीचा हात लय गोड आहे, मस्त वाजते, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. एकदम कडक काम आहे, असं पाहिजे महाराज. आणि तुम्हाला माहिती आहे का, पोरायला सर सांगतो, आता जुने जुने लेकर आहेत ही लहान लहान पोरो, तुम्ही किती पदवीधर व्हा पण तुम्ही संप्रदायात पाहिजे. साधन कळ पोरं ऐका बरं का, दहावीच्या नंतर ऐका, दहावीच्या नंतर बारावीच्या नंतर तुम्हाला डिग्री करायची आहे का नाही? डिग्री केल्यावर तुम्हाला महिना किती पडणार आहे? 15,000. किती पडणार? 15,000. 15,000त पुण्यात भागतं का? मग काय खाते? भागत नाही म्हणजे खाते काय? पण जोड असेल. आमचं वारकरी संप्रदायात पोरगा आला, आता हा मुलगा आहे, उद्या कीर्तन सुरू झाले, काय मस्त काम आहे महाराज. कीर्तन करायचं, प्रवचन करायचं, पकवाज वाजवायचा, टाळकरी व्हायचं, वारकरी व्हायचं, असं टकाटक गंध लावायचा, वा माळ घालायची अशी गळ्यात. हा, फक्त काय 2-3 नियम आहे. तुळशी माळा गळा, गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवाचा. काय लागतं त्याला दुसरं काय? आता मुली बाहेरच्या येईल तर कीर्तन करायला तर आपल्या लेकराला आपण म्हणलं का नाही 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 असं नाही. आपल्या मुली सुद्धा काय झाल्या पाहिजे. आता त्या दिदीची इच्छा आहे, मग ह्याच वयात शिकली पाहिजे की नाही? कुठेतरी संस्थेत राहिलं पाहिजे, शिकलं पाहिजे, अंतरच जजमेंट आहे. नाहीतर काय होतं माहिती का, वेळ निघून जाते आणि एकदा वेळ गेली ना परत नाही माणूस. एकदा आयुष्यातला एक आजचा दिवस गेला ना, उद्या नाही. आजचा दिवस गेला ना गेला, उद्या कधीच नाही. उद्या काला झाला पुन्हा 2022 नाही, नाही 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 22 नाही. त्याला सुंदर उदाहरण आहे, एकदा तर एकदाच, पुन्हा नाही. मग एकदा आले तर आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नास. या जगात कुणी नाही महाराज. तुकोबाराय म्हणतात बाबा, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी आणि सांगा ते कवडी गेली नाही. मग तुकोबाराय म्हणतात ज्याच्यासोबत कवडी गेली नाही त्याच्यासोबत तुमच्या आमच्यासोबत काय जाणार आहे? मग तुमच्यासोबत आमच्यासोबत एकच जाते, उत्तमची उरे कीर्ती. आणि कीर्ती कशी असेल माहिती का? शिल्लक राहणारी. आपली जर कीर्ती शिल्लक राहायची असेल तर आपण तसं वागावं लागतं, तेव्हा कीर्ती राहते. तुम्हाला माहिती का महिला मंडळ, आज सुद्धा तुम्हाला अनाथाची माय होता येत आहे, पण तुम्ही म्हणता कसं व्हायचं? उगं 2-3 ज्यांना आई नाही, जिला बहीण नाही, जिला मावशी नाही, अशा पोरीचं बाळापण करायचं. काय करायचं? झाली तुम्ही तिची आई, तिला 2-3 वेळेस दिवाळीला आणायचं, झाली तुम्ही आई. आणि 10-12 पोरीची आई झालं तर किती चांगलं. अहो 5-50 मुली असू द्या ना अशा मानलेल्या, अहो श्रीमंत आहे तुम्ही महाराज. सक्की पोरगी तरी लवकर यायची नाही, पण जिचं बाळापण केलंय ना ते तुमच्या जवळचीच हालत नाही. आम्ही बघितलंय शहरात, म्हातारी जवळ पोरगी होती, म्हणलं तुम्ही मुलगी का? <laughs> नाही, मी मानलेली. सक्की सक्कीला वेळ नाही. तुम्ही का? माझ्यावर उपकारच तेवढे. कुणाची?
ह्या म्हातारीची. आणि सगळ्यांना विनंती करतो, उपकाराचं फळ वेगळंच असतं. म्हणून झाड उपकार करतं बरं का, नदी उपकार करते, गाय उपकार करते, हे उपकारिक साधन आहे. ऐशी कळवळ्याची कल्पनेची बाधा न हो कोणी कळी, कल्पनेची बाधा न हो कोणी कळी, कल्पनेची बाधा न हो कोणी कळी. आई, तुमच्यापैकी सासूला रोज कोण आंघोळ घालतं? बोटवर करा बरं. एक, दोन, तीन, चार, सहा. ती कार्ट म्हणते एक बी नाही गाला. ती उठून पाहत होती. नाही कोणी नसू द्या. बर, तुम्ही सासूला आंघोळ कवा घालणार? मेल्यावर. फक्त सुना आंघोळ घालाय यावा तर म्हातारीनं उठून बसावा, जागेवर मरतीन बसू. आमच्याकडे.